नमस्कार मित्रांनो, चला पाहूया चौदा ऑगस्टच्या काही ऐतिहासिक आणि अनोख्या घटना. तर आज पाकिस्तान स्वातंत्र्य दिन. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये ब्रिटिश साम्राज्यातून पाकिस्तान स्वतंत्र झाला. विशेष बाब म्हणजे भारतालाही याच काळात स्वातंत्र्य मिळाले, पण पाकिस्तानने आपला स्वातंत्र्य दिन चौदा ऑगस्टला साजरा करण्याचा निर्णय घेतला. अठराशे बासष्ट भारतातील प्रमुख न्यायसंस्थांपैकी एक असलेली मुंबई उच्च न्यायालय अधिकृतपणे स्थापन झाले व एकोणीसशे एकाहत्तर बहरीनने युनायटेड किंगडमपासून स्वतंत्र राष्ट्राचा दर्जा मिळवला. दोन हजार दहा सिंगापूरमध्ये पहिल्यांदा युवक ऑलिम्पिक स्पर्धांची भव्य सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्ठावन्न एअर इंडियाने दिल्ली ते मॉस्को अशी आंतरराष्ट्रीय हवाई सेवा सुरू केली आणि दोन हजार सहा मध्ये श्रीलंकाच्या वायुदलाने चिंचोलाई येथे केलेल्या हल्ल्यात एकसष्ट तामिळ मुलींचा मृत्यू झाला. अतिरिक्त ऐतिहासिक घटना बघितल्या तर अठराशे अठ्ठ्याऐंशी थॉमस एडिसन यांनी पहिल्यांदा फोनोग्राफीचे पेटंट घेतले. एकोणीसशे छप्पन म्युझिकल माय फेअर लेडीने ब्रॉडवेवर दोन हजार सातशे सतरा शो पूर्ण केले आणि दोन हजार सोळा ब्राझीलमधील रिओ डी जानेरो येथे ऑलिम्पिकमध्ये उसेन बोल्टने शंभर मीटर शर्यत नऊ पॉईंट एक्क्याऐंशी सेकंदात जिंकली. तर तुमच्यासाठी आजचा प्रश्न, पाकिस्तानची राजधानी कोणते शहर आहे? उत्तर कमेंटमध्ये लिहा. अशाच ऐतिहासिक आणि रंजक माहितीकरिता पाहत राहा smart gk guru. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.